उपस्थित बंधूंनो, भगिनींनो आणि बालमित्रांनो, अरे नीला कफन बांधने वाले सायलन्स. आपण बघितलं असेल की ओबीसीचं असणारं आरक्षण हे धोक्यामध्ये आहे आणि स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घ्या. बरोबर बोललो की चूक बोललो? मग आता तुम्हाला असणारा पुन्हा दहा हजार टनाचा धोंडा आपल्या पायावरती पाडून घ्यायचा आहे का? मग दारू कुठून पिणार? मग दारू कुठून पिणार? मला एक जण सांगा की तुम्ही दारू का पिता? तुम्हाला जेवढी दारू माहित नसेल ना तेवढी दारू मला माहिती. इंग्लिश नाही, कंट्रीची. पिता कशाला? हा बघा समोर प्यायलेला आहे. मी आत्ता इथनं सांगतो तुला. का रे राजा, तू प्यालास का मला सांग? का दारू प्यालास मला सांग? आज का दारू प्यालास मला सांग? फुकट मिळाली म्हणून प्यालास, मित्रांनी पाजली म्हणून प्यालास, की प्यावंसं वाटलं म्हणून प्यालास? एकाने तरी कारण सांगितलं की मी का दारू प्यालो, त्याच्यामुळे दारू प्यालास. जे ओबीसी आरक्षण धोक्यामध्ये आल्यामुळे तो दारू प्याला. मित्रो, मी हा प्रश्न टाकलाय याचं कारण की काही ना काहीतरी कारण येतं. तसंच आपण असताना आपल्या चुका झाल्या की काही ना काहीतरी कारण शोधत आणि आपल्या चुकांना पांघर घालायचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो, पांघर घालायचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. या जिल्ह्यामध्ये लढा कोणाच्या विरोधात असेल तर इथला असणारा कुणबी मराठ्यांच्या विरोधात. आरक्षण पाहिजे तेव्हा कुणबी OBC होतो, सत्तेची गोष्ट आली की कुणबी मराठा होतो, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे इथल्या असणाऱ्या सगळ्या ओबीसीने, खऱ्या ओबीसीने लक्षात घेतलं. काय झालं तिथे? हे बसून गेलं पोरगी, नाही तर उभी राहिलीस तरी चालेल, तू अजून म्हातारी झालेली नाही. आणि म्हणून या जिल्ह्याचा लढा, ओबीसींचा लढा हा कुणबी मराठ्यांच्या विरोधात. स्वतःहून कुणबी समाजाला म्हणू द्या की मी OBC, स्वतःहून ओबीसी कुणबी समाजाला म्हणू द्या की मी आरक्षणाच्या बाजूने मतदान करणार. तो जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत कुणबी मराठ्यावरती अजिबात विश्वास ठेवायचा नाही, हे आपण असताना लक्षात घ्या. अजिबात विश्वास ठेवायचा नाही, कारण का इथला कुणबी मराठा स्वतःच्या डोक्याने चालत नाही. इथला कुणबी मराठा स्वतःच्या डोक्याने चालत नाही, त्याला पश्चिम महाराष्ट्रातले मराठे चालवतात, त्याला पश्चिम महाराष्ट्रातले मराठे चालवतात आणि तो जसा सांगेल तसा हा चालतो. त्याच्यामुळे जरांगे पाटील यांना पाठिंबा कोण देते तर मराठा समाज देतोय.
मराठा समाज जर जरांगे पाटील यांना पाठिंबा देत असेल तर मग इथला कुणबी मराठा जो आहे, कुणबी मराठा देशमुख जो आहे तो मतदान कोणाकडे करणार, कोणाच्या सांगण्यावर करणार? तर तो पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यावरच्या सांगण्यावर करणार. आणि त्याच्या सांगण्यावर करणार असेल तर तो आरक्षणाच्या विरोधात सुद्धा मतदान त्या ठिकाणी करू शकतो. आणि म्हणून सावध जाण्याचा असणारा मार्ग, कुणबी समाज जोपर्यंत स्वतः येऊन सांगत नाही की मी माझ्या डोक्याने चालणार आणि मी आरक्षणवादी आहे, हे जोपर्यंत सांगत नाही आणि विधानसभेमध्ये जरांगे पाटील यांच्या ठरावाच्या विरोधात मतदान करत नाही तोपर्यंत आपण विश्वास ठेवता तोपर्यंत आपण विश्वास ठेवता कामा नये, नाहीतर आपण फसून जाऊ, आपण असं फसून जाऊ. जसं बघितलं आरक्षणाचा निर्णय आला.